नमस्कार, आज आपण अगदी कमी वेळामध्ये बाहीचं कटिंग कसं करायचं, नवीन शिकणाऱ्या ताईंना ज्यांना बाही कटिंग कळत नाही, मागचा पुढचा भाग कुठे जोडायचा समजत नाही, हे अगदी 2 मिनिटात तुम्हाला आज हे सोप्या पद्धतीचं बाही कटिंग शिकवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील बारकावे व्यवस्थित समजणार आहे. बाही कटिंग करताना कधीही घडीचा पेपर घ्यायचा. घडी माझ्या बाजूला आहे, घडीच्या बाजूला आपल्याला कधीही घ्यायची बाहीची लांबी, जी तुमची बाहीची लांबी आहे ते अधिक शिलाई मार्जिन. जर तुमचं अस्तरचं ब्लाऊज असेल तर फक्त 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आणि बिना अस्तराचं असेल तर खालच्या फोल्डसाठी आपल्याला 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता माझी अस्तरची बाही आहे, 6 इंचाची बाही आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 7 इंच. त्यानंतर इथे माप घेताना छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं. आता समजा तुमचं 36 छातीचं आहे तर 9 येणार आहे, 32 छातीचं आहे तर 8 येणार आहे. जे तुमच्या मापाचं आहे, जे तुमचं छातीचं तुम्ही जे ब्लाऊज शिवणार आहे त्याचा चौथा भाग आपल्याला इथे टाकायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बाहीचं कटिंग केलं तर तुम्हाला बाही जोडताना कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही. अगदी तंतोतंत बाही तुम्हाला एका मुंड्यापासून तर दुसऱ्या त्या मुंड्याच्या टोकापर्यंत जोडायला परफेक्ट जमणार आहे. आता इथे आपण घेणार आहोत छातीचा चौथा भाग. आता 32 छातीचा आहे, छातीचा चौथा भागाला 8 इंच, हे जे 8 इंच अंतर घेतलं त्याचा मध्य केला. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि जो हा मध्य घेतलेला आहे, मध्यापासून आपल्याला हा 3 इंचाचा बॉक्स बनवायचा आणि त्याचे समान 3 भाग करायचे. बाहीच्या उंचीनुसार ह्या बॉक्सची उंची बदलत असते हे लक्षात घ्या. 5 इंचाच्या पुढच्या सगळ्या बाह्यांसाठी ह्या बॉक्सची उंची आपल्याला घ्यायची 3 इंच. इकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं, इकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं. मग हे पॉइंट मॅच करत आपल्याला बाहीचा आकार द्यायचा. ही जी बाजू आहे उंच बाजू ती ब्लाऊजला मागे जोडायची आणि ही जी खोलगट बाजू आहे ती ब्लाऊजला पुढे जोडायची. त्यानंतर इथे दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता पूर्ण दंडघेर आहे 10, 10च्या निम्मा आला 5 आणि त्यात 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. ब्लाऊजवरून माप घेतलं तर आपल्याला अर्धा दंडघेर मिळतो, अंगावरून माप घेतलं तर पूर्ण दंडघेराचं माप आपल्याला मिळतं. त्यामुळे दोन्हीही पद्धतीचं तुम्हाला इथे समजून सांगितलं. मग याचं कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर बाही उघडून ह्या पुढच्या भागाचं कटिंग करायचं. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हा जो खोलगट भाग आहे, ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला पुढे जोडायची हे लक्षात घ्या, पुढच्या मुंड्याला जोडायची आणि ही जी उंच बाजू आहे ही मागे जोडायची, म्हणजे उलट सुलट होत नाही. बऱ्याच वेळेस हा मागचा पुढचा भाग लक्षात येत नाही, मागे पुढे उलट सुलट जरी जोडलं गेलं तरी तुमची बाही बिघडते, तसं होऊ नये. त्यामुळे खोलगट भाग पुढे आणि उंच भाग मागे अशा पद्धतीने ही बाही जोडा, म्हणजे तुमचं कटिंग परफेक्ट येणार आहे आणि ब्लाऊजही अंगात तुमचं परफेक्ट बसणार आहे. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.